मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
लाडकी बहीण योजना, महिलांसाठी आनंदाची बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. या योजनेअंतर्गत महिलांच्या बँक खात्यात डिसेंबर आणि जानेवारी या दोन महिन्यांचे पैसे एकत्र जमा होणार आहेत. यामुळे लाभार्थी महिलांना संक्रांतीपूर्वी तीन हजार रुपये मिळतील. ही योजना जुलै महिन्यात सुरू करण्यात आली होती. आतापर्यंत या योजनेअंतर्गत जुलै ते नोव्हेंबरपर्यंत पंचाहत्तरशे रुपये महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. मात्र विधानसभा निवडणुकीच्या काळात या योजनेला थोडा ब्रेक लागला होता. निवडणुकीनंतर महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर महिलांनी सहाव्या हप्त्याची वाट पाहत होती. आता सरकारने जाहीर केले आहे की डिसेंबर आणि जानेवारी या दोन महिन्यांचे एकत्रित तीन हजार रुपये महिलांच्या खात्यात जमा केले जातील. ही रक्कम मकर संक्रांतीपूर्वी मिळणार आहे. लाडकी बहीण योजना ही आर्थिकदृष्ट्या कमजोर आणि गरजू महिलांसाठी सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. या पैशांमुळे महिलांना आर्थिक मदत होते आणि त्यांना स्वावलंबी बनण्यास मदत मिळते. हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. सरकार येत्या अर्थसंकल्पात महिलांना दरमहा एकवीसशे रुपये देण्याचा विचार करत आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितले की अधिवेशन संपल्यानंतर सर्वप्रथम डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे हप्ते जमा केले जातील. यामुळे कोट्यवधी महिलांना मोठा फायदा होणार आहे.